Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय पौष्टिक आणि paramparik padarth पाहणार आहोत. बाजरी ही तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे आणि हिवाळ्यात तर या बाजरीचे सेवन होणे गरजेचे आहे. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, सूक्ष्म पोषक घटक, जीवनसत्व, अमिनो ॲसिड्स, लोह भरपूर प्रमाणात असतात. सर्व वयोगटातील लोकांसाठी ही बाजरी हे तृणधान्य उपयुक्त असं आहे. विशेष करून लहान मुलं, वृद्ध, गर्भवती आणि नर्सिंग माता यांच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही बाजरी आहे. या बाजरीची आपण खीर बनवू शकतो, भाकरी बनवू शकतो. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात बाजरीचे उंडे प्रसिद्ध आहेत. चंपाषष्ठीला घरोघरी हे बाजरीचे उंडे बनवले जातात. तर हे उंडे बनवण्याची योग्य पद्धत आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उंडे बनवण्यासाठी या ठिकाणी सर्वप्रथम बाजरी आहे ही स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली सुकवून घ्यायची आहे आणि स्वच्छ निवडून साफ करून घ्यायची आहे. यानंतर मिक्सरमधून याची अशी भरड करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला त्याचे उंडे बनवता येतील. जास्त पीठ पण करायचं नाही आणि जास्त जाडसर पण करायचं नाही. मिक्सरमधून बारीक केल्यानंतर हे पीठ आहे हे सर्व असं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम बारीक पीठ आहे हे खाली पडतं आणि अगदी भरड भरड आहे ही चाळणीमध्ये अशी शिल्लक राहते. आता ही जी चाळणीमध्ये शिल्लक आहे ही सुपाने वगैरे पा पाकडून घ्यायचं आहे आणि त्याच्यातील कोंडा वगैरे काढून ही अशी बारीक भरड आणि पीठ हे असं उंड बनवण्यासाठी घ्यायचं आहे. पाहू शकता हा एवढा कोंडा त्याचा हा निघून गेलेला आहे. सुपाने वगैरे पाकडलं ना म्हणजे असा कोंडा निघून जातो. आता ही चाळून निघालेली भरड जर आपल्याला जास्त जाडसर वाटत असेल तर आणखी थोडी मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे, परंतु अगदी रवाळच राखायची आहे. आणि आता या पिठामध्ये ही भरड मिक्स करून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र मिक्स करायचं. आता यामध्ये सुंठ पावडर एक चमचा घालायची आहे. त्याचबरोबर यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड ही पण एक चमचा घालायची आहे. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कोणत्याही गोड पदार्थाला मिठाशिवाय चव येत नाही. आता यामध्ये उकळलेलं गरम पाणी या पिठामध्ये ओतायचं आहे. त्या पातेल्यात जरी तुम्ही असं पीठ गरगटून झाकून ठेवलं तरी पण चालेल, किंवा असं पिठामध्ये हे उकळलेलं गरम गरम पाणी ओतून हे असं मिक्स करायचं आणि एकत्र करून झाकून ठेवायचं. पाणी गरम असल्यामुळं चमच्याने वगैरे असं मिक्स करायचं आहे, म्हणजे हाताला भाजण्याची शक्यता नसते. गरम पाण्यामुळं हे उंडे जे आहेत हे छान वळले जातात.
आता हे असं मिश्रण एकजीव करून एका भांड्यामध्ये असं बॉल्समध्ये वगैरे भरायचं आहे. यामध्ये साधारण एक ग्लास पाणी खपलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो बाजरी आहे, तर यासाठी एक ग्लास उकळलेलं पाणी मी मिक्स केलेलं आहे. आता हे असं दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं भिजलं जातं. तर छान आपलं पीठ हे दहा मिनिटं झालेले आहेत, पाहू शकता छान भिजलेलं आहे. आता हे मर्दून घेण्यासाठी एका परातीमध्ये हे पीठ ओतून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मर्दून घ्यायचं आहे. जर यामध्ये आपल्याला सुक्कं सुक्कं असं वाटत असेल तर आणखी थोडंसं नकळत गरम पाणी, पण गरमच घालायचं, थंड घालायचं नाही. गरम पाणी घालून हे असं मळून घ्यायचं. हाताला असं पाणी लावून याचा एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि याला आता उंड्याचा आकार द्यायचा आहे. म्हणजे आतून पण पोकळ राहिलं पाहिजे आणि बाहेरून पण असं याला अंगठ्याच्या साहाय्याने याचा उंड्याचा आकार देऊन अशा प्रकारे सर्व उंडे आपण आता बनवून घ्यायचे आहेत. याचा आतून पण पोकळ असल्यामुळं त्याला चांगली वाफ येते आणि चांगलं शिजले जातात आतून आणि बाहेरून दोन्ही साईड करून. पाहू शकता अशा प्रकारे आता हे सर्व बाजरीचे उंडे आपण करून घ्यायचे आहेत. आणि वाफ देण्यासाठी एका भांड्यामध्ये वाफेच्या भांड्याला तेल लावायचं आहे, म्हणजे उंडे याला चिटकत नाहीत, वाफ आल्यानंतर चिटकत नाहीत. आणि अशा प्रकारे सर्व उंडे तयार करून हे वाफ येण्यासाठी ठेवायचे आहेत. अशा प्रकारचे उंडे नक्की एकदा करून पहा,
खूप टेस्टी लागतात, त्याचबरोबर हेल्दी पण आहेत. व्हिडिओ आवडल्यास मात्र लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता गॅसवरती पाणी ठेवून पाण्याला अशी उकळी आणायची आहे आणि त्यामध्ये आता हे उंडे वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. अगदी पाच ते दहा मिनिटात हे उंडे मंद आचेवर छान शिजतात. एकदा उकळी आली ना की गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि असा याचा कलर बदलतो, मग लक्षात घ्यायचं की आपले उंडे हे शिजलेले आहेत आणि आपल्या बोटाला वगैरे चिटकत नाहीत. आपले तयार झालेत आहे आता उंडे, खूप छान असे उंडे लागतात. हे खाण्यासाठी एका बॉल्समध्ये वगैरे हे उंडे असे चुरडून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्या आवडीनुसार तूप घालायचं आहे आणि जेवढ्या प्रमाणात गोड आवडतं त्या प्रमाणात गूळ घालून अगदी गरमागरम दूध घालून हे असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं हे खीर टाईप असं हे तयार होतं मिश्रण आणि हे असं खायचं आहे. खूप छान टेस्टी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.